काही नाही, आज एखादं सुटली, पाहुण्याच्या मेहुणीच्या पोरीचा साखरपुडा होता. तुझ्या मेहुणीला अक्कल नव्हती का तुला साबुदाणा करून द्यायला? का तिला पॅरेलिस झालता? मेहुणीच्या पोरीच्या साखरपुडा आणि त्या दिवशी एकादश माणसाची सुटावा. याच्यापेक्षा चातुर्माशी महाराजांचं कुत्र किती श्रेष्ठ असेल. अख्ख्या सप्ताहात ती एकादश मोडू नये हे त्या कुत्र्यानं शिकवा. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाचे कुत्रे परिभले. ज्याच्या वागण्याचा भक्तीचा धाक आहे त्याचं कुत्र व्हा. मथारन मथारी कीर्तनाला निघाले, कुत्र्याला सांगितलं, कुत्र्या कापसानं पुढची घर भरलेलं, गेट मधून हालू नकोस हा. कुत्र तिथंच बसलं गारव्यात. एक पाय नाकावर झाकला, कुत्र्याच्या नाकाला जास्त हिव वाजत म्हणून कुत्र्याने एक पाय नाकावर टाकला आणि तसंच बसलं. पण गंजी खाली गेली. कीर्तनावरून आल्यावर पाहिलं तर गंजी कस काय खाली गेली. कुत्र्याला विचारलं, तू उठला नाहीस? म्हणला इथून उठलो नाही. मग कापूस अं, लहान्या मालकान चोरला. लहान मालक म्हणजे म्हाताऱ्याचं पोरग. कुत्र्यानं घर सांभाळलं, पोरान कापूस शिकला. मग अशा पोरापेक्षा कुत्रे चांगले का तशी पोरं चांगले?
तयाची कुत्रे.
अशा चोट्ट्या पोरापेक्षा कुत्रच बरं नाही का ना? किती चांगलं. ह्या लोकांचे कुत्रे कसे होते? तयाचे कुत्रे परिभले. ज्याचा धाक आहे ना, ज्याच्या उत्तरात धाक आहे, ज्याच्या वागण्यात धाक आहे, ज्याच्या कर्तव्यात धाक आहे, ज्याच्या कर्मात धाक आहे, अशा लोकांची कुत्री भली. चला एकदा पुन्हा एक पुरावा सांगतो, वेळेच सोडतो दोनला, एक सेकंदभर पुढे सरकणार नाही. ट्रॅक्टर महागाईचं घ्यावा, पण आपला बांधा आला की वळीलं पाहिजे, दुसऱ्याच्या शेतात नाही घालायचं. उगं कुदांड होत असते, कशाला घालायचं आहे का नाही? बांधाला जास्त येणे नाही दिले पाहिजे. आतमध्ये काजू लाव, बदाम लाव, मधात बदाड पडू द्यायला लागलाय आणि आऊत बांधायला गेलं की उभा त्या हाणायला पळडा थोत्रा तुरुमन गेलं. हो, डॉक्टरला ऑपरेशन करून काढता येणं, मधात यांना देईन, काय बांधालाच यांना द्यायला सुमळ्या. विठाला विठाला.
काही काही लय नाद असतो बांधायच्या नादी लागायचा, मधात काय नाही. तीन मन करडी नऊ मन भुस, आणि श्रीराम तात्या सदा खुश. काय भोपळा हिसाब करतान पण बांध हा इथून इथून काय बारक्या करवतान कापायला सुमळ्या. चला आपलं ट्रॅक्टर जवळ गेलं की वळवायचं. दोनला दोन मिनिटं कमी असतान बापू, कशाला पुढं जायचं दुसरीकडं. अजून एक पुरावा सांगतो हरिदासाची काय पावर आहे. श्रीशैल्य मल्लिकार्जुनाची चौकट एका पातशाहीनं काढली, मुसलमान राजा. चौकट काढली श्रीशैल्य मल्लिकार्जुनाची. काय त्याच्या मनात विकृती आली देव जाणे. ती चौकट काढली, तिच्या बावट्या बांधल्या, हत्तीवर टाकल्या. आता ती जर चौकट तुम्हाला पाहायची असेल तर आग्र्याला सापडल. हरिदासाची ताकद किती मोठी आहे याच्यावर सांगतोय. आग्र्याच्या किल्ल्यामध्ये ती चौकट आज तुम्हाला पाहायला भेटन. तिला पांढरी फीत लावलेली, त्याच्यावर काच लावला. ही श्रीशैल्य मल्लिकार्जुनाची चौकट आहे.
शांत आहे.
आता ती चौकट आग्र्याला तुम्हाला सापडल. पण त्याच्या मधला काळ सांगतो maharaj, मधला मधला प्रसंग. श्रीशैल्य मल्लिकार्जुन हे दुसऱ्या राज्यातलं एक अधिष्ठान आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक. भगवान शिवजींचं अधिष्ठान आहे. माझ्या काशीतल्या मालकांचं ते एक अधिष्ठान आहे. आणि ज्या वेळेला तो बादशाह maharashtra त आला, maharashtra त त्यानं त्याचा तंबू दिला, हजारो लोक त्याच्यासोबत सैन्य होतं. अशी रावटी दिली मोठी. आणि चार साडेचार पाच सहाची वेळ आहे, दिवस माळवायची वेळ आहे. अशा वेळेला बादशाची जेवणाची वेळ आहे. त्यावेळेला त्याच्या सेवकाने जेवणाची व्यवस्था केली. या डॉक्टर या, बसा बसा इथं बसा बसा. शे दोनशे हत्ती सांभाळलेली परवडे हो. विठाला विठाला विठाला. काही नाही, एका महाराजानं महादेवाला पाणी घाला म्हणून सांगितलंय ना, पुढची उठली नाही म्हणून मागच्या बाईनं तांब्यानं पुढची बाई आणली.
हो, तिला नऊ टाके पडले. काऊन उठण म्हणून तांबे हाणला तिच्या मुंडक्यात, नऊ टाके पडले, नऊ. काय काय येईन शे दोनशे माणसं वांगे चिरून महाराज चिरून जरी खाल्ले ते यायचा उद्धार थोडाच होतोय. विठाला विठाला विठाला. मोठा अवघड आहे कारभार हो. हम्म. नाही सुधरायचे. तुम्ही बघा ना, या मंदिरात पाया पडायला गेल्या तर प्रदक्षिणा घालताना मागून भितडाला पिढे चिटकी त्यान देव मागून खातो का? लय लय सुख. भागवतायला दम नाही, रामायणाला दम नाही, सप्त्याला दम नाही, कीर्तनाला दम नाही. गुण एक कोणाला काय काही विषय नाही, गुण नाही. चंद्रभागेत गेल्या तर जुनी चोळी टाकते. वा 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 वा. हो, सीताच्या पलीकड तू हीच चोळी. एक संन्याशी आंघोळीला गेलं आणि बुडी घालून वरी आलं, ते असे पोरं हसू लागले. ते संन्याशी म्हणला काय झालं दात काढ काढायला? ते म्हणला आम्ही पागल नाही, तू या जटात झंपर अडकलंय. हो, तुम्ही आताही चंद्रभागा बघा ना, तुम्हाला यायचेच कपडे जास्त गवसतील. तुम्हाला कोण्या महाराजांनी सांगितलं त्याचं नाव सांगा, लाल होस तर हाणतो त्याला. विठाला विठाला विठाला. सुधारायच्यात नाही बाप्पा. लगेच तो बाई जेवली नसन का ग? तू ही सोय पाय ना, तुला सुनानं सकाळी दोन चार शिव्या दिल्यात आणि कशाला तिचा विचार करते तू? विठाला विठाला विठाला. हे कलहप्रिय वातावरण असतं. अहो कीर्तन आहे, किती मोठी परंपरा आहे. शांत बसा. चला, त्याची जेवणाची वेळ आहे राजाची. हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी. काय ताकद आहे संतात. कशा करता तुकोबाराय म्हणतात मला संतांच्या घरी जन्म द्या. जेवणाची वेळ आहे. बादशाह म्हणल्यावर जेवायला काय असेल महाराज त्याच्या जेवणात? मांस होत, मांस होत. राजा आहे तो, श्रीमंत राजा आहे मुस्लिम समाजाचा. आपण वाईट म्हणायचं नाही त्याला. तो राजा आहे, श्रीमंत राजा आहे. आणि त्या राजाची रावटी जिथं दिलेली आहे, शिबिर जिथं दिलंय, तिथून एक रस्ता होता आणि त्या रस्त्याने एक दिंडी जात होती. टाळ, मृदंग, विना, शे पन्नास वारकरी त्याच्यात होते. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. तिथून दिंडी चालली आणि दिंडी जात असताना मृदंगाचा आवाज आहे, टाळाचा आवाज आहे, सुरेल आवाजामध्ये बारसवाडेकर असे रामकृष्ण हरीचा ध्वनी करू लागले लोक. आणि त्या बादशानी सरदाराला विचार, सरदार क्या बज रहा है देखो बोला. तर ते सरदार बाहेर डोकावून पाहतो, कुछ हिंदू के लोग आए बोले, पताका आहे धर्म की, भगव्या रंगाची पताका होती, पताका होत्या दिंडीमध्ये. कुछ हिंदू के लोग आए, कुछ तो कुछ बजा रहे बोले. त्याला काय माहिती पकवात कशाला म्हणतात म्हणून, त्याला थोडंच कळत असतं काय त्याला विषय. हो, पण आता त्याला साधं समजू नका. एकादशी कोण धरीत आहे? आपले लोक. आणि बरोबर त्याला कळतंय सोमवारी केळी जास्त इकत्यात, बरोबर केळीचं टोपलं गा गावात इकायला येणार. मला चांगलं माहिती आहे. आमची आई म्हणली, बाळू एकादशी. मी म्हणलं आई चांदपाशा आज केळ घेऊन आला नाही, आजची एकादश नाही ग. ती म्हणली काय बोलतो बाप्पा, चांदपाशाला काय एकादश कळती? मी म्हणलं एखाद्या वेळेस आपल्या इथं पंचांग कोकण, पण केळीचे.